अमरावती लोकसभा मतदारसंघासाठी आज मतदान होत आहे. सकाळी सात वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झाली आहे. सकाळी एका युवा तरुणाने त्याचा मतदान हक्क बजावला आहे.
पहिले तर मी खूप उत्सुक होतो मतदान करण्यासाठी. माझा पहिलाच मतदान होता आणि मला मतदान प्रक्रियेत खूप उत्सुकता होती, तर मी आधीपासून विचार करून मत टाकायला आलो होतो. आव्हान असं आहे की मतदान करणे हे आपला अधिकार आहे, तर आपण या अधिकाराचा वापर केला पाहिजे आणि मत टाकायला आलो पाहिजे.
सायंकाळी सहा वाजेपर्यंत जिल्ह्यातील मतदारांना आपल्या मतदानाचा हक्क बजावता येईल. अमरावती मतदारसंघात एकूण अठरा लाख छत्तीस हजार अठ्ठ्याहत्तर मतदार मतदानाचा हक्क बजावणार असून त्यासाठी एक हजार नऊशे त्र्याऐंशी मतदान केंद्र असणार आहेत. अमरावतीमध्ये सदोतीस उमेदवार निवडणूक रिंगणात असून यात भाजपच्या नवनीत राणा, काँग्रेसचे बळवंत वानखडे व प्रहारचे दिनेश बुब यांच्यात लढत होणार आहे. अमरावती जिल्ह्यात सहा विधानसभा मतदारसंघाचा समावेश असून जिल्ह्यात सर्वाधिक तीनशे चोपन्न मतदान केंद्र मेळघाटात आहेत. यावेळी मतदान केंद्रावर कडक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे.
माझं नाव चंद्रशेखर धोंगडी, मिसेसचं नाव मेघा धोंगडी. माझे प वय आहे सध्या पंच्याहत्तर. आम्ही सकाळीच मतदानाकरता आलो. पाऊस पाण्याचा स संभव होता. युवा पिढीला आम्ही आव्हान करतो आहे की सगळ्यांनी मतदान कृपा करून सगळ्यांनी मतदान करावं. हे पन्नास वर्षापासून करतो आहे.
AS NEWS महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.